नमस्कार मित्रांनो, तर आज आपण Past Perfect Tense म्हणजेच पूर्ण भूतकाळाबद्दल जाणून घेणार आहोत. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स बद्दल जाणून घेतलं, ज्याच्यामध्ये आताच एखादी क्रिया पूर्ण झाली तर ती सांगण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. तसंच पास्ट परफेक्ट टेन्सचा वापर आपण एखादी गोष्ट भूतकाळामध्ये कंप्लीट झाली, आपण समजा बोलतोय की येस्टरडे बद्दल म्हणजेच कालबद्दल, ठीक आहे, काल आठ ए एम, ठीक आहे, तर काय yesterday at eight A M म्हणजे कालच्या आठ वाजता त्याच्याबद्दल बोलतोय, हा टाईप झाला. तर ह्या पॉईंटच्या अगोदरच एखादी क्रिया पूर्ण झाली, मग अशी क्रिया सांगायची असेल तर आपण पास्ट परफेक्ट टेन्स वापरतो. जसं की मी शाळेत गेलतो, ठीक आहे, किंवा मी शाळेत गेलेलो होतो, मी शाळेत गेलेलो होतो केव्हा, काल आठ वाजता, मी काल आठ वाजता शाळेत गेलेलो होतो, मग ते वाक्य पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये येते. कसं येईल, I had gone to school at eight A M. ठीक आहे, मी आठ वाजता शाळेत गेलेलो होतो म्हणजे भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली होती कोणत्या तरी पॉईंटच्या अगोदर. इथं पॉईंट कोणता आहे, आठ वाजता, तर ह्या पॉईंटच्या टायमाला ती क्रिया पूर्ण झालेली होती. ठीक आहे, तर अशी भूतकाळातली क्रिया पूर्ण झालेली सांगायची असेल तर मग ती आपल्याला पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये सांगावं लागते. ठीक आहे, तर आपण ठीक आहे तर आपण त्याचं स्ट्रक्चर बघूया अगोदर की ते कशा प्रकारे वापरले जातात, त्याचं स्ट्रक्चर काय, ग्रामर काय बघू अगोदर, आणि त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिकल म्हणजेच वापरात त्याचा कसा वापर करताय आपण एक्झाम्पल घेऊया आणि त्यातून जास्त प्रमाणात सराव करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वात महत्वाचं राहतं ते म्हणजेच सब्जेक्ट. काय महत्वाचं आहे, सब्जेक्ट. मग सब्जेक्ट इथं I, you, we, they, he, she, it, Ram किंवा राम अँड मोहन, तसाच these, those, तसाच दिस किंवा दॅट. तर हे कसं वापरायचं मी प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये सांगितलेलं आहे. तर इथं सांगतो की इथं आपण एखादा शब्द लिहू शकतो, कॉमन नाउन म्हणजे सामान्य नाम असेल तर ते लिहू शकतो. जसं की आपण बॉय म्हटलं, मग काय येणार, these boys म्हणजेच ही मुलं.
Those boys ती मुलं, this boy हा मुलगा आणि that boy म्हणजे तो मुलगा. ठीक आहे, खालचे आहेत ते एकवचन आणि वर अनेक वचन. ठीक आहे, तर इथं कॉमन नाव येईल मग कंट्रीज, स्टेट्स, गर्ल्स, ठीक आहे, teachers, students, doctors, engineers, buildings. ठीक आहे, तर असे याच्यात नाव नाही येणार, कॉमन नाऊन असायला पाहिजे. आणि आपण जसे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये दोन ग्रुप पाडले होते, एकाला हॅड लागत होता आणि दुसऱ्याला हॅव लागत होता. त्यात दोन ग्रुप होते, हॅव आणि had. Have आणि हॅज असे दोन ग्रुप होते. पण पास्टमध्ये या दोघांसाठी पण आपण फक्त हॅडच वापरतो. या दोन्ही ग्रुपसाठी एकच शब्द, तो म्हणजेच हॅड. ठीक आहे, म्हणजेच याच्यामध्ये कोणताही ग्रुप पडत नाही, एकच कॉमन ग्रुप राहतो आणि त्या सर्वांसाठी आपण हॅड वापरतो. ठीक आहे, तर आपण आता स्ट्रक्चर बघूया, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, क्वेश्चन कसे विचारले जातात ते. ठीक आहे, तर I had आणि वर्बचा थर्ड फॉर्म, हॅड आणि वर्बचा थर्ड फॉर्म, वर्बचा third form. I had gone, काय? I had gone. तर गॉन काय आहे? तर वर्बचा थर्ड फॉर्म आहे, हे लक्षात ठेवावं लागेल, हे लक्षात असायला पाहिजे. काय? गोचा सेकंड फॉर्म राहतो वेंट आणि थर्ड राहतो गोन. तर हे माहित असायला पाहिजे की कोणत्या वर्बचा थर्ड फॉर्म काय येतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये सर्वांसाठी पॉझिटिव्ह वाक्य असेल, निगेटिव्ह असेल, क्वेश्चन असेल, तो तिथं वर्बचा थर्ड फॉर्मच वापरावा लागतो. ठीक आहे, मग काय? I had gone. Negative काय येईल? I had not किंवा हॅडंट म्हटलं जातं. हे काय आहे? Had not, यालाच आपण शॉर्ट फॉर्म मध्ये हॅडंट म्हणतो. ठीक आहे, तर तो शॉर्ट फॉर्म झाला त्याचा. मग काय? I hadn't gone. I hadn't gone म्हणजेच मी गेलेलो नव्हतो. ठीक आहे, I hadn't gone, मी गेलेलो नव्हतो. They hadn't eaten, त्यांना खाल्लेलं नव्हतं. She hadn't read, तिनं वाचलेलं नव्हतं. ठीक आहे, Ram hadn't written, Ram रामनं लिहिलेलं नव्हतं. ठीक आहे, अशा प्रकारे हे म्हटलं जातं. हे निगेटिव्ह झालं. आता क्वेश्चन काय होईल? तर इथं काहीच येणार नाही, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मध्ये इकडं काही चालणार नाही, पण क्वेश्चन मध्ये आता तिकडे येईल. जसं की हॅड सब्जेक्ट आणि आता इथं काय येणार आणि वर्बचा थर्ड फॉर्म येणारच. मग काय? हॅड I eaten, इथं काहीच नाही तर इथं थर्ड फॉर्म. आता आपण गो बद्दल बोलतोय तर काय येणार? Gone. Had I gone.
Had I gone, मी गेलेलो होतो का? मग त्याचे उत्तर दोन येते येस नो टाईप मध्ये, हो तू गेलेला होता आणि दुसरं नाही तू गेलेला नव्हता. ठीक आहे, तर अशा प्रकारे दोन उत्तर येते. हा झाला येस नो टाईप क्वेश्चन. हा पॉझिटिव्ह क्वेश्चन झाला. आता निगेटिव्ह, हॅड ऐवजी मग इथं हॅडंट येईल. मग काय, hadn't I gone, hadn't I gone, मी गेलेलो नव्हतो का? वरचा काय होता, हॅड I gone, मी गेलेलो होतो का. दुसरा आहे हॅडंट I gone, मी गेलेलो नव्हतो का. ठीक आहे, पुढचा आपण समजा म्हटलं हॅडंट दे स्लेप्ट, ते झोपलेले नव्हते का. ठीक आहे, नंतर हॅडंट फूड कुक्ड, फूड शिजवलं नव्हतं का. तर आपण आता डब्ल्यू एच वर्ड घेऊया. आता हे झालं येस नो टाईप क्वेश्चन. तर पुढचं आहे W H, W H word. आता डब्ल्यू एच वर्ड्स कोणते येत आहेत? What, where, Y, how, नंतर विच, ठीक आहे, वेन. तर असे डब्ल्यू एच वर्ड येत आहेत. मग आपल्याला डब्ल्यू एच क्वेश्चन बनवायचा असेल तर मग हॅड किंवा हॅडच्या अगोदर तो लावायचा. जसं की आपल्याला आपल्याला प्लेस बद्दल विचारायचं, जागेबद्दल विचारायचं, मग कसं येईल, वेअर हॅड I gone. काय होईल, वेअर हॅड I gone, मी कुठं गेलेलो होतो. ठीक आहे, वेअर हॅड I gone, मी कुठं गेलेलो होतो. मग त्याचं उत्तर काय आहे, जसं की मी मागच्या लेक्चरमध्ये पण म्हटलं की जर आय न क्वेश्चन असेल तर उत्तर यू न येणार आहे. या दोघांमध्येच फक्त हा नियम लागतो. जर आय न उत्तर असेल तर यू येणार, यू न प्रश्न असेल तर उत्तर आय न येणार. मग इथं प्रश्न कशा नाही, आय न, मग उत्तर यू मध्ये यायला पाहिजे. उत्तर कशामध्ये येणार मग आता यू मध्ये. मग उत्तर काय, you had gone to office, तू ऑफिसला गेलेला होता. इथं वेअर न विचारलं म्हणून आपण ऑफिस म्हटलं. जर मी म्हटलं वेन म्हणजेच आपल्याला वेळेबद्दल विचारायचंय, मग वेन म्हटलं तर मग इथं काय टाइम येणार. मग कसं होणार, you had gone at morning.
इथं जर आपण वेळेबद्दल म्हणजेच वेन वापरला असेल तर मग काय, ॲट मॉर्निंग म्हणजे तू सकाळी गेलेला होता असेल. ठीक आहे, तर हे स्ट्रक्चर झालं. अशा प्रकारे स्ट्रक्चर वापरलं जातं. तर पॉझिटिव्ह प्रश्न, निगेटिव्ह प्रश्न, डब्ल्यू एच क्वेश्चन आणि येस नो टाईप क्वेश्चन असे पाच प्रकारचे वाक्य बांधतात. तर ते आपण इथं लिहिलेले आहेत आणि त्याचं स्ट्रक्चर अशा प्रकारे आहे. ठीक आहे, तर चला आपण आता पुढं काही उदाहरणं घेऊया आणि त्यांना समजून घेऊया. तर एवढ्या स्ट्रक्चरमध्ये सगळे पास्ट परफेक्ट टेन्सचे सगळे वाक्य बसून जातात. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया. आता आपण जे शाळेत एक वाक्य म्हणायचो किंवा आता पण म्हणतो, तर ते वाक्य आहे ते याच्यात बसतं. तर ते वाक्य कोणतं होतं? मी अभ्यास किंवा होमवर्क, काय, मी गृहपाठ पूर्ण केलेला होता पण वही आणली नाही. ठीक आहे, तर हे आपलं एक वाक्य राहायचं की मी गृहपाठ पूर्ण केलेला होता पण वही आणली नाही. मग हे वाक्य सांगताना दोन गोष्टी येतात त्याच्यामध्ये, एक तर पास्ट परफेक्ट टेन्स आणि दुसरा सिंपल पास्ट. इथून पुढं सिंपल पास्ट लागेल आणि इकडं पास्ट परफेक्ट टेन्स. मी गृहपाठ पूर्ण केलेला होता, गृहपाठ म्हणजेच होमवर्क. मग काय येईल? I had completed. कम्प्लीटला काय म्हटलं जातं? कम्प्लीट, पूर्णाला काय कम्प्लीट म्हटलं जातं. फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म कम्प्लीटेड म्हणजे पुढे ईडी लागला जातो. ठीक आहे, मग काय, I had completed homework, me homework केलेला होता पण बट मी वही आणली नाही. मग काय, but I didn't bring notebook. काय, तर I had completed homework but I didn't bring notebook. ठीक आहे, तर मी गृहपाठ पूर्ण केलेला होता पण वही आणली नाही. तर आपण आता हे काढूया. तर आता एवढंच ठेवू आपण.
ठीक आहे, हे सिंपल पास्टचं होतं. पुढचं I didn't bring notebook म्हणजेच मी वही आणली नाही, ते सिंपल पास्ट होतं. तर आता हे आहे मी गृहपाठ पूर्ण केलेला होता, I had completed homework. पुढचं मी गृहपाठ पूर्ण केलेला नव्हता, इथं नव्हता, मग नव्हता असल्यावर काय येणार त्याला? I had not completed homework, मी गृहपाठ पूर्ण केलेला नव्हता. ठीक आहे, मी त्याला बस स्टॉपवर पाहिलं होतं. पुढचं वाक्य काय आहे? त्याला मी बस स्टॉपवर पाहिलं होतं. मग काय येणार? I had I काय I had seen him, I had seen him, मी त्याला पाहिलेलं होतं. ठीक आहे, तर हे सिंपल वाक्य घेतो आपण. मग पुढे इथं जोडू शकतो ॲट बस स्टॉप वगैरे. ठीक आहे, इथं तुम्ही जोडू शकता ॲट बस स्टॉप किंवा बस स्टँड. ठीक आहे, तर हे वाक्य झालं I had seen him at bus stop, मी त्याला बस स्टॉपवर पाहिलं होतं. पुढचं आपण म्हणू शकतो की जसं की मी गेलेलो होतो, I had gone, मी गेलेलो होतो. ती गेलेली होती, मग काय येणार? She had gone, ती गेलेली होती. ठीक आहे, ते पोहोचलेले होते, They had arrived, ते पोहोचलेले होते. ठीक आहे, नंतर पुढं त्याने खाल्लेलं होतं. आपण कुत्र्याबद्दल मांजराबद्दल बोलतोय, मग त्याला काय वापरणार आपण? ईट. आपण प्राण्यांसाठी किंवा निर्जीव वस्तूंसाठी ईट वापरतो. ठीक आहे, मग it had eaten, ठीक आहे, त्यानं खाल्लेलं होतं. तसंच राम पास झालेला होता, राम पास झालेला होता, मग काय? राम had passed. ठीक आहे, राम पास झालेला होता. तर हे झाले पॉझिटिव्ह वाक्य. आता आपण काही निगेटिव्ह बघूया.
जसं की आपण म्हटलं होतं की मी होमवर्क केलेला नव्हता, मग काय? I had not I had not completed homework. ठीक आहे. त्याने एक्झाम दिलेली नव्हती, मग काय येणार? He had not given exam. Given काय आहे तर गिव्हचा थर्ड फॉर्म आहे, गिव्हचा थर्ड फॉर्म गिवन. त्याने एक्झाम दिलेली नव्हती. ठीक आहे. तिने कप आणला होता. She had brought, B R O U G H T, brought म्हणजेच ब्रिंगचा थर्ड फॉर्म. ठीक आहे. Brought cup, she had brought cup, तिने कप आणलेला होता. तिने कप आणलेला नव्हता, मग काय येणार? She had not brought cup, तिने कप आणलेला नव्हता. ठीक आहे. तर हे झाले निगेटिव्ह वाक्य. सॉरी, कप इथं कट नसून कप होतं, इथं जे कट लिहिलं ते कप होतं, कट नव्हतं. ठीक आहे. तर हे झाले पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता काही क्वेश्चन बघूया. जसं की तू पेन आणला होता का, मग काय येणार? तू पेन आणलेला होता का, आणला होता का नाही, आणलेला होता का किंवा आणला होता का, पास्ट मध्ये काय? Had you brought, Tu pen आणलेला होता का. ठीक आहे. तू ते घेतलेलं होतं का, एखादी वस्तू आहे समजा, पेनच समजूया, तू पेन घेतलेला होता का, मग काय ना had you had you taken pen, Tu pen घेतलेला होता का. ठीक आहे. तू चित्रपट पाहिलेला होता का, had you watched that movie, तू तो चित्रपट पाहिलेला होता का. That movie म्हणजे तो चित्रपट, this movie म्हटलं तर हा चित्रपट. ठीक आहे. धिस आणि दॅट हे दोन शब्द महत्वाचे आहेत. आणि वॉच्ड हा वॉचचा थर्ड फॉर्म. मग तुम्ही चित्रपट पाहायचा असेल किंवा एखादी मालिका पाहायची असेल, वेब सिरीज पाहायची असेल, तर प्रत्येक गोष्टीला आपण काय वापरतो तर वॉच. मोबाईल पाहणं, टीव्ही पाहणं, ह्या ज्या गोष्टी या सगळ्यांसाठी आपण वॉच वापरतो. वॉच म्हणजे पाहणे, आणि परफेक्ट टेन्स मध्ये बोलतोय म्हणून त्याला पुढं ईडी पण लागलाय. ठीक आहे. तर ईडी लागणारे हे रेग्युलर वर्ब असतात.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन विचारू शकतो. जसं की पुढचा आपण विचारूया रामबद्दल. राम, आपण रामबद्दल क्वेश्चन विचारतो. रामनं पत्र लिहिलेलं होतं का? मग काय येणार? Had Ram written letter. ठीक आहे, रामनं पत्र लिहिलेलं होतं का? मग त्याचे दोन उत्तर येतील. एक, yes Ram had written letter. हो, रामनं पत्र लिहिलं होतं. नाही, रामनं पत्र लिहिलं नव्हतं. मग ते कसं येणार? No Ram had not written letter. नाही, रामनं पत्र लिहिलं नव्हतं. ठीक आहे, आता पुढचा, Why Ram had written letter. रामनं पत्र का लिहिलेलं होतं? मग काय ना, वाय, कारण विचारायचं, मग आपण वाय वापरावं लागेल. Why had Ram written letter. रामनं पत्र का लिहिलेलं होतं? ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे वाक्य तयार करू शकतो Past Perfect Tense मध्ये आणि त्याचा सराव करू शकतो. तर काही तुम्हाला वर्ब देतो, ते वापरून तुम्ही असे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, क्वेश्चन, वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य बनवू शकता. डब्ल्यू एच वर्ड वापरायचे. ठीक आहे, मग कॉमन काय वाक्य, जसं की ब्रिंग, फाईट म्हणजेच भांडण करणे, ठीक आहे, टेक म्हणजेच घेणे, सी पाहणे, पाहण्याची गोष्ट जसं की पे, पेन पाहणं, बोर्ड पाहणं. पण दुसरा राहतो वॉच, म्हणजेच हे वॉच म्हणजे काय, टीव्ही, वेब सिरीज, मोबाईल किंवा दुसऱ्याचे यूट्यूब वगैरे पाहणं, मग त्याच्यामध्ये हे वॉच वापरलं जातं. ठीक आहे, नंतर फॉरगिव्ह, तसंच फॉरगेट विसरणे. फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे, फॉरगेट म्हणजे विसरणे. मग यांचे थर्ड फॉर्म पाहिजेत, हे सगळे फर्स्ट फॉर्म आहेत. ठीक आहे, नंतर दुसरा रिच, Arrive, leave. ठीक आहे, रीच म्हणजे पोहोचणे, अराईव्ह म्हणजे पोहोचणे आणि लिव्ह म्हणजे सोडणे, एखाद्या जागेवरून जाणे, मग त्याला लिव्ह म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे वर्ब वापरून तुम्ही नवनवीन वाक्य तयार करून Past Perfect Tense मध्ये सराव करू शकता. ठीक आहे, तर चला आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, ज्याच्यामध्ये आपण भविष्य काळामध्ये एखादी क्रिया घडलेली असेल, भविष्य काळामध्ये एखादी क्रिया घडून गेलेली असेल ते सांगण्यासाठी आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा वापर करतो, त्याबद्दल जाणून घेऊया. ठीक आहे, तर धन्यवाद.